बुलढाणा जिल्ह्यातील हवामानात मोठा बदल जाणवत आहे. पावसाची विश्रांती घेतल्यानंतर सकाळपासून धुक्याची चादर पसरली असून शहरवासियांना हिल स्टेशनसारखी अनुभूती येत आहे. या बदलत्या हवामानाचा शेतीसोबत मानवी आरोग्यावरही परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सतत पाऊस होत होता. मात्र दोन दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली असून त्याचा परिणाम हवामानावर जाणवू लागला आहे. वातावरणात एकदम गारवा पसरला असून शनिवारी पहाटेपासून बुलढाणा शहरात घनदाट धुक्याने आपलं जाळं विणलं. बुलढाणा हे थंड हवामानासाठी ओळखले जाणारे शहर आहे. त्यामुळे या धुक्याच्या चादरीत गुंडाळलेल्या दृश्यांनी शहरवासियांना जणू एखाद्या हिल स्टेशनवर असल्याचा भास होत आहे. शाळकरी मुलं आणि चिमुकले या हवामानाचा मनसोक्त आनंद घेताना दिसत आहेत. शहराच्या रस्त्यांवरून जाणाऱ्या वाहनधारकांना मात्र धुक्यामुळे थोडीफार अडचण जाणवत आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार वातावरणातील या बदलाचा परिणाम पिकावरही होऊ शकतो. गारव्यांमुळे काही शेतपिकांना फायदा होण्याची शक्यता व्यक्त होत आहे, तर दुसरीकडे मानवी आरोग्यावर त्याचा परिणाम होऊ नये यासाठी दक्षता घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. बुलढाण्यातील रहिवासींनीही या बदललेल्या हवामानाचा अनुभव घेत आहेत. धुक्याने वेधलेल्या सकाळींनी सर्वसामान्यांना आकर्षित केलं असून सोशल मीडियावर या सुंदर दृश्यांचे फोटो शेअर केले जात आहेत. बुलढाणा शहर थंडगार गारव्याने वेधले गेले असून धुक्याच्या खेळीने सर्वत्र हिवाळ्याची चाहूल लागल्याची चर्चा सुरू आहे.